राज्य सरकार लंडनहून वाघनखं देखील आपल्या महाराष्ट्रात आणणार आहेत, ही देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब.
शिवप्रेमी ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होते तो क्षण अखेर पूर्णत्वास आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या शौर्याचं प्रतीक असलेली वाघनखं लंडनहून स्वराज्याच्या राजधानीत म्हणजे साताऱ्यात दाखल झाली आहेत. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधून आणलेली ही वाघनखं पुढील तीन वर्षांसाठी भारतात असणार आहेत, तर राज्यातील चार वस्तू संग्रहालयांमध्ये ठेवण्यात येणार आहेत. या साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, कोल्हापूरमधील लक्ष्मीविलास पॅलेस आणि नागपूरमधील सेंट्रल म्युझियम इथं ही वाघनखं प्रदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. एकोणीस जुलैला साताऱ्यातील वस्तू संग्रहालयात ही वाघनखं आणि इतर शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन शिवप्रेमींसाठी खुलं होणार आहे. राज्यातील गडकिल्ले आणि ऐतिहासिक वास्तू आजही छत्रपती शिवरायांच्या शौर्याची साक्ष देत आहेत आणि त्यापैकीच ही वाघनखं असणार आहे. ही वाघनखं महाराष्ट्रात आणून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती तर केलीच, पण तमाम शिवप्रेमींची खऱ्या अर्थानं स्वप्नपूर्ती देखील केली आहे.